माझ्या घरात कोण कमवणारा नाही, तरी मी एकटी शेती करते आणि मी कसंही करून लोन काढून इकडून तिकडून मी शेती करते. माझ्याजवळ काही खूप पैसा नाही. आज माझ्या मिस्टर गेलेला पंचवीस वर्ष झाले आहेत, मी आज शेती करते. पंचेचाळीस वर्षा अगोदर माझं लग्न झालेलं आहे, तेव्हापासून मी शेती करते. पंचेचाळीस वर्ष झाले. मिस्टर वीस वर्ष होते, पंचेचाळीस वर्ष आता हे पंचवीस वर्ष मी शेती करते ते असतापासून. आणि आज कमवणारा नसताना मी शेती करते, माझ्या डोळ्यात पाणी नाही घेणार. आज असं नाही भेदभाव करायला पाहिजे ना. हां, ज्यांच्या घरी चार चार पगार येतात ते लोक पण त्यांना तुम्ही पैसे जास्त देतात. हां, कमवणारे आहे, सगळ्या गोष्टी करणारे आहेत. बरं जाऊ दे शिका, तुम्ही नाही शेती लावली आम्हाला काय फरक पडत नाही, पण आम्ही करतो तेवढं तरी आम्हाला नुकसान मिळायला पाहिजे. बाकी
नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आता आमच्या वज्रेश्वरी गावामध्ये आहे. शिंदे कुटुंबियावर जो अन्याय झाला, जी नुकसान भरपाई शेती संदर्भात शासनाने दिली त्यांना ती किती मिळाली, इतरांना किती मिळाली त्याच्याबद्दल त्यांचं काही म्हणणं नाही, पण जी नुकसान भरपाई शासनाने आम्हाला द्यायला पाहिजे तेवढी त्यांना मिळाली नाही किंवा त्यांच्या जागेवर जाऊन शासनाच्या कर्मचाऱ्यांनी ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे जो सर्वे करायचा तो त्यांनी शे शेतावर जा राहून सर्वे न करता टेबलावर बसून फक्त सर्वे केला आणि तो वर पाठवला आहे. त्यांना धड कोणी उत्तर दिलं जात नाही, देत नाही किंवा त्यांना लिस्ट पण देण्यात येत नव्हती. त्यांनी मागून मागून हैराण करून त्यांनी आता त्यांच्यापर्यंत लिस्ट आत्ता पोचले. त्यांचं म्हणणं फक्त आपण ऐकून घेऊया. ताई, काय म्हणणं आहे तुमचं मला सांगा फक्त.
हां, गेल्या वर्षी दोन हजार चोवीसचा पण आम्हाला नुकसान भरपाई कमी भेटली. त्यावेळेस लोकांना नऊ हजार, बारा हजार, तेरा हजार, आठ हजार, पाच हजार असे भेटले. आम्हाला सत्तावीसशे रुपये फक्त भेटले. आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे आता परत नुकसान झाले यावर्षी पण. ह्या वर्षीच्या नुकसानामध्ये आम्ही परत त्यांना सगळे आमचे कुटुंब गेलो होतो सांगण्यासाठी का आमच्या सर्वे नंबरमध्ये दोन दोन जण आहेत, तर त्याच्यात सेम सेम दोघांना सगळ्यांना मिळायला पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त आमच्या तीन जणांना सेम सेम मिळाले आणि मला एकदम सत्तावीसशे रुपये आणि दोनशे रुपये वाढवून दिले यावेळेस, नऊशे एक एकोणीसशे एकोणतीसशे रुपये दिले. आणि हे जाणून बुजून होतं हे मला कळतं, कारण आमच्या सगळ्या कुटुंबांनी सांगितलेलं का आम्हाला सेम सेम मिळावं. त्याच्या सत्तावीसशे रुपये आज आम्ही सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च करतो शेतीला आणि आम्ही सत्तावीसशे रुपयामध्ये आमचं काय होणार आहे? एकतर आपलं क कुठल्या म्हणणं ऐकलं जात नाही त्यांच्याकडे. ते म्हणतात तेहतीस टक्के मिळतो. बरंच झालं, माझे मोठे दीर मधुकर शिंदे त्यांनी ते आणि माझा दीर ह्यांचा एक सर्वे नंबर असताना त्यांनी माझ्या दीराने फॉर्म भरला नव्हता, मग त्यांना तरी जास्त मिळायला पाहिजे होतं ना. मग त्यांना तीन हजार सातशेच कसे काय मिळाले? त्यांना डबल भेटलं असतं तर आम्ही मान्य केलं असतं का ते त्यांनी नाही भरलं म्हणून यांना जास्त मिळाले. मग तुम्ही तेहतीसशे टक्केचा हिशोब कसा काय लावता?
दरवर्षी ही शेती लावतात, भात
दोन दोन एकर आहे, दोन दोन एकर, दोन
दोन दोन
पिकते किती, त्यात मजुरी किती
दोन एकर आहे, दोन दोन अडीच
दोन एकर
जाते
अडीच एकर,
दोन एकर असेल बरोबर.
याचा हिशोबच नाही. मजुरी महाग झालेला आहे आणि ते परवडत सुद्धा नाही.
दोन दोन अडीच अडीच एकर आहे.
तरी पारंपरिक पद्धतीने शेती व्यवसाय शेतकरी आहेत त्या म्हणून शेती करत असतात आणि शासनाने दिलेली भरपाई ती त्यांच्या परत पोचत का नाही?
मी शेती करत असते.
इथले जे अधिकारी आहेत ते पोचवत नाहीत. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते म्हणतात आम्ही सर्वे केला आहे, वर विचारणा केली असता खालून जो सर्वे येतो, म्हणजे नेमकं चाललंय काय?
नमोचे दोन हजार मिळायचे ते पण आमचे एकवीस सालापासून बंद झालेत. इतर लोकांना मिळतात, आम्हाला का मिळू शकत नाही?
म्हणजे शिंदे कुटुंबियावर फक्त अन्याय केला जातो का असं मला स्ट्रिक्टली मला असं वाटायला लागेल आता.
ते त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी दोन वेळा विचारणा केली होती.
तर ताई, ह्या माजी सरपंच आहेत, त्यांना चांगला अनुभव आहे प्रशासकीय व्यवस्थेमधला, तरी जाणीवपूर्वक त्यांच्यावर अन्याय केला जातो का? ग्रामसेवक किंवा सरपंच किंवा बी डी ओ साहेब आहेत यांच्या परत पोचवणार आहे. जो कोणी दोषी असेल याच्यामध्ये त्याच्यावर सरळ कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, असं ताईचं म्हणणं आहे. ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही जाणून बुजून करतात असं मला वाटतं, कारण तुम्ही द्या कोणाला काही द्यायचं नुकसान भरपाई कोणाची द्यायची, सगळ्यांची द्या, पण सगळ्यांना काहीतरी समजून द्या ना. जमीन लावले ठीक आहे ना, सेम द्या. माझं आज एवढं नुकसान झालेलं आहे का आम्हाला काहीच मिळालं नाही. पूर्ण शेती पावसामुळे उंदरांनी पण खाऊन टाकली, जे पाण्यात डुबली ती वेगळीच, मग मिळाले काहीच नाही. आज एवढं नुकसान झालं, सत्तर ऐंशी हजार रुपये नुकसान झाल्यानंतर माणूस काही शांत बसेल का तुम्ही सत्तावीसशे रुपये देऊन? असं
अवघ्या सत्तावीसशे रुपये भरपाई यांना दिलेली आहे. बरं, त्याच्या पलीकडे जाऊन जे बरीचशी लोक ज्यांच्याकडे शेतजमीन आहे, शेतकरी आहेत, ते शेती लावत सुद्धा नाहीत, त्यांना पण कोणत्या हिशोबाने भरपाई दिली? जे शे ज्यांनी शेती लावलीच नाही त्यांना कोणत्या हिशोबाने ते भरपाई दिली याचा देखील हिशोब मागितला पाहिजे.
येऊन त्यांनी पाहणी करायला पाहिजे होती का खरोखर शेती लावली होती.
पाहणी करायला पाहिजे. पाहणी न करता टेबलावर बसून इथून सर्वे पाठवला आहे, कोणत्या प्रकार सर्वे पाठवला आहे हा सर्व प्रकार त्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. धन्यवाद.